तर राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. आज तुमच्यासमोर जे व्यक्ती बसलेले आहेत ते राज ठाकरे साहेबांची अगदी सावलीप्रमाणे त्यांच्यासोबत असतात. जास्त काही त्यांची ओळख करून देण्याची गरज नाही, ते पूर्ण महाराष्ट्राला परिचित आहेत. आपल्यासोबत आहेत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते संदीप देशपांडे साहेब. साहेब, खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती.
Thank you, धन्यवाद.
सुरुवातीलाच मी हा प्रश्न विचारेन की जसं मी तुम्हाला आता म्हणजे उल्लेख केला की राज ठाकरे साहेबांच्या अगदी सावलीप्रमाणे तुम्ही त्यांच्यासोबत राहता, तर मी सुरुवात इथूनच करेन की साहेबांची आणि तुमची ओळख कधीपासूनची आणि साहेबांपर पासून साहेबांसोबतचा तुमचा अनुभव आतापर्यंत काय राहिला आहे?
मुळात असं आहे की सावलीप्रमाणे वगैरे नाही, मी एक साहेबांचा निष्ठावंत महाराष्ट्र सैनिक आहे, कार्यकर्ता आहे. साहेब जो आदेश देतील त्याप्रमाणे मी काम करतो. साहेबांबरोबर असोसिएशन म्हणाल तर एक्क्याण्णव साली मी डी जी रुपारेल महाविद्यालयात ॲडमिशन घेतली. त्यावेळेला भारतीय विद्यार्थी सेना मध्ये मी होतो. भारतीय विद्यार्थी त्यावेळेला कॉलेजमध्ये इलेक्शन्स व्हायची, तर त्या इलेक्शनमध्ये भारतीय विद्यार्थी सेनेचा डी आर म्हणजे डिव्हिजनल रिप्रेझेंटेटिव्ह म्हणतो आपण त्याला, तशी मी निवडणूक लढवली, जिंकून आलो. तेव्हा आमचे सगळं ते रुपारेल कॉलेजचं भारतीय विद्यार्थी सेनेचं कामकाज सुरेश गुजर बघायचे, त्यांच्याबरोबर मी होतो आणि तेव्हापासून आम्ही राजसाहेबांशी असोसिएशन आहे ते आजपर्यंत आहे.
तसं आता साहेबांबद्दल सांगायचं झालं तर
म्हणजे जवळजवळ तुम्ही म्हणाल तर एक्क्याण्णव पकडलात तुम्ही तर चोवीस आणि नऊ,
म्हणजे शिवसेनेमध्ये असतानाचा विषय हा, तेव्हापासूनचे.
हो हो हो, तेव्हापासूनच हे आहे, म्हणजे जवळजवळ तेहतीस चौतीस वर्ष झाली.
मी तुम्हाला सांगतो साहेबांबद्दल. साहेब नगरसेवक देखील आपल्या बी एम सीमध्ये राहिलेले आहेत. आणि आणखी एक हटके साहेबांची ओळख म्हणजे असं आहे की दोन हजार सोळा साली बी एम सीचे चीफ इंजिनियर होते, त्यांच्याबद्दल साहेबांनी त्यांना रस्त्यावरती उभं करून मी जबाबदार आहे अशा प्रकारचं एक वेगळं युनिक आंदोलन केलेलं. साहेब, ते आंदोलन आठवतं आणि त्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी काय होती?
नाही, मुळात असं आहे की ज्या ठिकाणी मी नगरसेवक होतो, आमच्या इथे एक नचिकेळकर मार्ग म्हणून आहे, अनेक दिवस तो रस्ता खराब होता आणि मी स्थायी समिती सदस्य पण होतो त्यावेळेला. तर स्थायी समिती सदस्य असताना मी अनेक आम्हाला एक स्थायी समिती सदस्यांना एक अधिकार असायचा, त्याच्यामध्ये तुम्ही पॉईंट ऑफ ऑर्डर म्हणून एक घेऊ शकायचं की बाबा माझ्या इथल्या काय समस्या आहेत ते तुम्ही स्टँडिंगमध्ये मांडू शकत होता. तर मी जवळजवळ एक महिना मी पॉईंट ऑफ ऑर्डर मांडत होतो की बाबा माझ्या इथे असा असा रोड खराब आहे, खड्डे पडलेले आहेत, तो रोड नवीन बनवायला पाहिजे किंवा आत्ता चार महिन्यांनी जर नवीन बनणार असेल तात्पुरती त्याची दुरुस्ती करा, अतिशय वाईट अवस्था आहे, एक एक दीड दीड तास ट्रॅफिक जाम होतो त्याच्यामुळे. हे वारंवार नाही पुढच्या आठवड्यात करू, पुढच्या आठवड्यात करू, असं जवळजवळ चार पाच आठवडे त्याच्यामध्ये गेले पावसाळ्याचे. आणि मग मी एक दिवस चीफ इंजिनियर साहेबांकडे गेलो, त्यांना मी म्हटलं की साहेब मी तुम्हाला सांगितलेलं की, आणि मी त्याप्रमाणे स्टँडिंगमध्ये पण सांगितलेलं की प्रॉब्लेम असा होतो की लोकांना माहीत नाही आहे की याला जबाबदार कोण आहे, ते लोक नगरसेवकाला जबाबदार धरतात, तर लोक माझ्याकडे येऊन विचारतात तर मी काय उत्तर द्यायचं लोकांना.
तर तुम्ही जर नाही केलं तर पुढच्या बुधवारपर्यंत मी तुम्हाला वेळ देतो. दर बुधवारी स्टँडिंग असायची. त्याप्रमाणे मग मी मग चीफ इंजिनियर साहेबांकडे गेलो, मी तो बोर्ड बनवला, त्यांना घेऊन आलो इथे आणि त्यांना उभं केलं, तो बोर्ड हातात दिला त्यांच्या. त्यांचे माझे वैयक्तिक काही वाद नाही, आजही नाहीत, आजही ते भेटले तर चांगले बोलतात. हा वैयक्तिक वादाचा विषय नाही, हा प्रशासनाच्या गलथान कारभाराचा विषय आहे ज्याच्यामुळे लोकांना त्रास होतो. मी उभं केलं आणि त्याच्यानंतर मग माझ्यावर पोलीस केस झाली. त्यावेळेला मी बेल घेतला नाही, मी जेलमध्ये राहिलो. मी म्हटलं जोपर्यंत तो रोड चांगला होत नाही तोपर्यंत मी बेल घेणार नाही. आणि मग त्या रोडचं काम चालू झालं, तो रोड बनवायला घेतला आणि त्यावेळेला मी बेल घेतली.
आता तुम्ही जेलमध्ये देखील त्या आंदोलनानंतर गेलो होता. अशा बरेच आंदोलन आहेत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या, मला वाटतं बऱ्याच कार्यकर्त्यांवरती प्रत्येक आपापल्या भागा विभागामध्ये आंदोलनं केल्यानंतर त्यांच्यावरती कारवाई होते, जेलमध्ये जावं लागतं. माझा हाच प्रश्न आहे की नेहमी महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही जेलपर्यंत जाईपर्यंत आंदोलनं करतात, मग इलेक्शनच्या वेळेला मतदार कुठेतरी दुर्लक्ष केल्यासारखं वाटतं का तुम्हाला?
नाही, निश्चितपणे. क कसं आहे, आपण जीव तोडून एखादा गोष्ट करतो आणि काम करतो, लोकांसाठी करतो, तो आपण हे एक्सपेक्ट करतो की लोकांचाही तो प्रतिसाद आपल्याला मिळाला पाहिजे. पण तो मे बी लोकांना मिळायला वेळ लागेल, पण मला खात्री आहे येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये निश्चितपणे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला सन्माननीय राजसाहेबांच्या विचाराला विजय हा निश्चित मिळेल.
आपण विधानसभा दोन हजार चोवीसची येणारच आहे पुढं, त्यापूर्वी लोकसभा झाली आपली दोन हजार चोवीसची लोकसभा. राज ठाकरे साहेबांनी नरेंद्र मोदी यांना पाठिंबा दर्शवला होता, आपल्या जवळच असलेल्या शिवाजी पार्क सभेवरती त्यांनी घोषणा केली होती. दोन हजार चोवीसच्या लोकसभेला भारतीय जनता पार्टीसोबत त्यांनी अलायन्स केलं, म्हणजे मनसेनी. विधानसभेला असं काय झालं की एकटा चलो किंवा वेगळं लढायचा त्यांनी इशारा दिला?
बघा, एक तर गोष्ट पहिले मला असं वाटतं आपण समजून घेतली पाहिजे. जे सन्माननीय राजसाहेबांनी शिवतीर्थावर भाषण केलं त्यावेळी ते असं म्हणाले की नरेंद्र मोदी पुन्हा पंतप्रधान व्हावेत यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा मी बिनशर्त पाठिंबा जाहीर करतोय. याचा अर्थ आम्ही युतीत नव्हतो, आम्ही पाठिंबा जाहीर केलेला, आम्ही एकही जागा लढवलेली नाही, त्यामुळे युतीत असण्याचा विषय नाही. दुसरी गोष्ट, विधानसभेला असं काय झालं की आम्ही एकटे लढवतोय. मला असं वाटतं जे तीन महत्त्वाचे पक्ष आहेत त्या महायुतीत, म्हणजे भाजप असेल, शिवसेना शिंदे साहेबांची शिवसेना असेल किंवा अजित पवार साहेबांची राष्ट्रवादी असेल, ह्या तिघांमध्येच एवढी चढाओढ आहे. म्हणजे भाजप म्हणतं की आम्ही एकशे साठच्या खाली जागा लढवणार नाही, शिंदेसाहेब म्हणतात शंभर सव्वाशेच्या खाली जागा लढवणार नाही, अजित पवार साहेब म्हणतात नव्वद शंभरच्या खाली जागा लढवणार नाही. तर तीच जर टोटल घेतली तर साधारण आत्तापर्यंत तरी चारशेच्या आसपास जाते.
दोनशे अठ्ठ्याऐंशीच जागा आहेत आणि ऑलरेडी टोटल चारशे गेले, तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा विषय उरतो कुठे येते?
मागणी जास्त.
त्यापेक्षा आम्ही सन्मान्य राजसाहेबांनी हा विचार केला की आपण एकटं लढूया, जनतेच्या दरबारात जाऊया आणि ज्या पद्धतीची बजबजपुरी या पूर्ण महाराष्ट्रात झालेली आहे, ज्या पद्धतीचं राजकारण झालं, कोण कुठल्या पक्षात जातोय, कोण कुठे, आताही तुम्ही बघताय कोण तुतारी जातोय, कोण परत तिथे येतोय, भाजपचे काही जातात, तिकडचे काही येतात, काँग्रेसमधले, ती ही जी बजबजपुरी लोकांना आवडलेली नाही आहे. लोकांच्या मनात प्रचंड राग आहे. महाराष्ट्राचं ज्या पद्धतीने राजकारण चालू आहे, ज्या पद्धतीच्या खालच्या स्तराला राजकारण चालू आहे, त्या खालच्या स्तराची भाषा वापरली जाते, हे लोकांना अजिबात आवडलेली नाही. आणि या सगळ्या घाणेरड्या राजकारणापासून महाराष्ट्र नवनिर्माण सेना सन्माननीय राजसाहेब ठाकरे आम्ही दूर आहोत. त्यामुळे आम्ही विचार केला, सन्माननीय राजसाहेबांनी विचार केला असेल की आपण जनतेच्या इथे जाऊ आणि निश्चितपणे जनता या सगळ्या पक्षांना कंटाळलेली आहे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला चांगली संधी यावेळच्या निवडणुकीत देतील.
आता किती जागेवरती लढायचं हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने ठरवलंय?
सन्माननीय राजसाहेबांनी ज्या पद्धतीने सांगितलं, आमची दोनशे ते अडीचशे जागांची तयारी आहे, त्या जागांवर आम्ही लढवणार आहोत.
आता राजसाहेबांनी विदर्भाचा दौरा कंप्लीट केला, त्याच्यामध्ये बऱ्याचशा उमेदवारांची नावंही डिक्लेअर केली. अजून कोकण पट्टा असेल किंवा रायगड किंवा पुन्हा पश्चिम महाराष्ट्राचा पट्टा अजून बाकी, मग तिकडचा साहेबांचा दौरा कधीपर्यंत असू शकतो?
मला असं वाटतं आता गणपतीचे दीड दोन दिवस झाले, म्हणजे दोन चार दिवस झाले की साहेब त्या दौऱ्याबद्दल निश्चितपणे जाहीर करतील.
साहेब, महाराष्ट्रातलं राजकारण ज्या पद्धतीनं खवळलं किंवा ढवळलं आपण म्हणू शकतो, राज्यातली परिस्थिती सध्याची फार बिकट आहे. म्हणजे मी आता ज्वलंत उद्या मुद्दा आहे आपला, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आपला मालवण या ठिकाणी पडला. खरं तर हा पुतळा पडणं हा दुर्दैवी होतं, पण त्याच्यानंतरचं जे काही राजकारण सुरू आहे, एक शिवभक्त म्हणून तुम्ही काय आणि पक्षाची पण भूमिका तुम्ही सांगू शकता?
मुळात असं आहे की बघा, पहिल्यापासूनच सन्माननीय राजसाहेबांनी सांगितलेलं की छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक जर खरं कुठलं असेल तर ते छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेले गड किल्ले आहेत. आपण त्याचं संवर्धन करणं आवश्यक आहे. तुम्हाला आठवत असेल तर एक छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा समुद्रामध्ये उभा करायचं चाललं होतं, त्यावेळेला सुद्धा राजसाहेबांनी सांगितलं होतं की अशा प्रकारचा पुतळा उभा राहू शकत नाही समुद्रामध्ये, ते कठीण गोष्ट आहे. मला असं वाटतं त्याचीच प्रचिती
मालवणमध्ये आली.
मालवणमध्ये आली, जी आम्ही आधीपासून गोष्ट सांगत होतो की छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक हे त्यांचे गडकिल्ले आहेत, त्याचं आपण संवर्धन केलं पाहिजे, ते चांगल्या सुस्थितीत आले पाहिजेत.
जे परदेशातनं लोकं येतात, जे महाराष्ट्राच्या बाहेरचे लोकं येतात, त्यांनी ते बघितलं पाहिजे. जे छत्रपती शिवाजी महाराजांचा वैभव आहे, जे त्यांनी महाराष्ट्रासाठी केलेलं काम आहे, ते मला वाटतं ते गडकिल्लेच आहेत. तर ती स्मारकं आपण जपली पाहिजेत. पण ते सोडून जर असे पुतळे बांधायचे चंग बांधला तर मला असं वाटतं त्याचं अतिशय दुर्दैवी असा परिणाम आपल्याला बघायला मिळतो. आणि ज्या पद्धतीने तो घाईघाईत पुतळा उभा केला त्यामुळे ते होणारच होतं. मला असं वाटतं अतिशय दुःखद घटना आहे, पण याच्यापासून आपण बोध घेतला पाहिजे.
याच्यावरती जे राजकारण सुरू आहे, म्हणजे आता काल परवा दिवशी रविवारी
नाही नाही मला असं वाटतं झालेली घटना तर दुर्दैवी आहे आणि त्याच्यावर जे राजकारण होतं आहे हे जर छत्रपती शिवाजी महाराज बघत असतील तर मला असं वाटतं राजकारण करणारे जेव्हा वर येतील तेव्हा स्वतः महाराज वरनं खाली पुन्हा एकदा त्यांचा कडेलोट केल्याशिवाय राहणार नाहीत.
पण रविवारी आपल्या गेट ऑफ इंडिया या ठिकाणी उद्धव ठाकरे असतील, शरद पवार असतील किंवा बऱ्याचशा विरोधी पक्षातले लोक असतील, ह्यांनी आंदोलन केलं. जे छत्र छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी रायगड या किल्ल्यावरती शरद पवार हे चाळीस वर्षानंतर पोहोचले होते. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला म्हणून आंदोलन करणं कितपत योग्य वाटतं?
नाही, मला एक सांगा, ह्या लोकांनी राजकारण म्हणून ते आंदोलन केलेलं आहे. ह्यांना छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल किती आदर आहे, किती प्रेम आहे हे मागच्या वेळेला दिसले. आता ज्या प्रकाश आंबेडकर साहेबांनी औरंगजेबाच्या समाधीवर जाऊन फुलं वाहिली, त्या प्रकाश आंबेडकरांबरोबर हे लोक युती करायचा प्रयत्न करत होते ना लोकसभेत,
आत्ताही प्रयत्न चालू आहेत.
म्हणजे यांचं किती प्रेम आहे छत्रपती शिवाजी महाराजांवर हे एका उदाहरणात दिसून येतं. त्यामुळे हे जे काय आंदोलन आणि जे काय करतात, आता शरद पवार साहेब छत्रपती शिवाजी महाराजांचं किती वेळा नाव घेत होते भाषणामध्ये, बघा त्यांची आधीची भाषणं काढा. आता राजकारण म्हणून निव्वळ हे सगळं चाललेलं आहे. ह्याच्यामध्ये किती यांना आदर आहे, ह्यांना छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार किती कळले आहेत, हा एक याच्यावर एक भलं मोठं प्रश्नचिन्ह आहे.
देवेंद्र फडणवीस साहेबांनी एक वक्तव्य केलं दोन दिवसापूर्वी, कालचंच, की छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत ही लुटली नव्हती. हा वाद नक्की काय आहे, याच्याबद्दल काय?
मराठाचं उत्तर देवेंद्र फडणवीस साहेबच देऊ शकतील. आता ते असं का बोलले? आणि मुळात असं आहे की आपण त्यावेळचं राजकारण समजून घेतलं पाहिजे. सुरत काय होतं त्यावेळेला? तर सुरत ही मुघलांना आर्थिक रसद पु पुरवणारी बाजारपेठ होती. जिथनं जो काय महसूल गोळा व्हायचा, तिकडनं जे काय पैसे गोळा व्हायचे त्या ती मुघलांकडे जायची. जे दिल्लीला बसलेले औरंगजेब बादशाह होते त्यांच्याकडे ती जायची आणि त्या पैशातनं सगळं हे कारभार हाकला जायचा. मराठ्यांच्या विरोधात जे मुघल होते त्यांना पैसे देण्याचं काम हे सगळं ते सुरत बाजारपेठेतनं आलेल्या पैशातनं व्हायचं. ती त्यांची आर्थिक रसद कापण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज हे फार दूरदृष्टी असणारे राजकारणी होते. म्हणजे त्यांच्या ह्याच्याबद्दल तर काही कुठेच कोणाशीच तुलना होऊ शकत नाही.
त्यांनी त्यावेळेला ती आर्थिक रसद तोडली. आता त्याच्यात ती लुटली म्हणा किंवा त्याच्यावर आक्रमण केलं आणि ते पैसे आणले म्हणा, जे काय केलं ते छत्रपती महाराजांनी स्वराज्यासाठी केलं आणि त्यांचा तो राजकीय भाग होता. आता ह्याच्यावरनं काय राजकारण करायचं मला काय कळलं नाही. फडणवीस म्हणतात ती लुटली नाही, आक्रमण केलं, हे म्हणतात आक्रमण नाही लुटली. मग काय ह्याच्यात ह्याच्यात काय आहे, मूळ घटना काय आहे? मला असं वाटतं ह्याच्याकडे आपण बघितलं पाहिजे. बरं, आणि ह्या सगळ्या गोष्टींचा आत्ता जो सर्वसामान्य माणूस आहे त्याला ज्या अडचणी होत आहेत, त्याला जॉब नाही आहे, नोकऱ्या मिळत नाही आहेत, शिक्षणामध्ये त्यांना ॲडमिशन मिळत नाही आहे, रस्त्याची हालत खराब आहे, शेतकऱ्यांचे हाल होत आहेत, त्यांचं आता आपण बघितलं मराठवाड्यात एवढा पाऊस झाला, त्यांचं पीक वाहून गेलं, ह्या सगळ्या गोष्टींचा ह्याच्याशी काही संबंध आहे का? छत्रपती महाराजांनी सुरत लुटली किंवा सुरतेवर आक्रमण केलं, या दोन गोष्टींवरनं वाद चालला आहे. फडणवीस म्हणतात लुटली नाही, आक्रमण केलं, यांचं म्हणणं आक्रमण नाही लुटली. या गोष्टींवर वाद घालून आपण शेतकऱ्यांना काय दिलासा देणार आहोत? या गोष्टीच्या वादांमधून शेतकऱ्यांना काय दिलासा मिळणार आहे? किंवा ह्या गोष्टींचा जर आपण वाद घातला तर आज जो बेकार तरुण बसला त्याला नोकरी मिळणार आहे का? मराठवाड्यामध्ये अतिवृष्टीमुळे झालेल्या पिकाचं नुकसान त्यामुळे भरून निघणार आहे का? हा वाद मिटल्यावर शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबणार आहेत का? हा वाद मिटल्यावर इथे ज्यांना ॲडमिशन पाहिजे, ज्या तरुण मुलांना चांगल्या कॉलेजमध्ये, ते ॲडमिशन त्यांना मिळणार आहेत का? पण कुठेतरी राजकारण भरकवट न्यायचं, मूळ प्रश्नांवरनं लोकांचं लक्ष विचलित करायचं, हे सगळे डाव या राजकारणापाठी आहेत. मला असं वाटतं हे जनता सुज्ञ आहे आणि ती ओळखते.
आता फडणवीस साहेबां गृहमंत्री आहेत आपले देवेंद्र फडणवीस, महाराष्ट्रातल्या महिला सेफ्टीचं म्हणजे वुमेन सेफ्टी असेल किंवा महिला महिलांना सुरक्षितता किती आहे, बरेच प्रकरणं घडली. बदलापूरचं खूप ताजं आणि ज्वलंत प्रकरण, अगदी दोन चार चार वर्षाच्या दोन लहान मुली होत्या. पोलीस खात्याचं किंवा गृह खात्याचं लक्ष किंवा देवेंद्र फडणवीसांचं स्वतःचं लक्ष कुठेतरी कमी झालं असं वाटतं.
मला वाटतं याच्यामध्ये पण पुन्हा मी तुम्हाला सांगतो की सध्या काय होतं आहे, राजकारणच होतं आहे. या घटना ह्याच्या आधी घडल्या नाहीत का? की एखाद्या मुली घडल्या ना, म्हणजे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते तेव्हाही घडल्या, त्याच्या आधी जे कोण मुख्यमंत्री होते त्या त्या वेळेलाही घडल्या. मला असं वाटतं ह्याच्याबद्दल राजकारण करण्यापेक्षा आपण ही काळजी घेतली पाहिजे की आपला कायदा कठोर कसा होईल. जर योग्य प्रकारे आणि योग्य वेळेत कठोरात कठोर शिक्षा जर अशा लोकांना झाली तर मुळात या घटना पुन्हा घडणार नाही. याची याच्याबद्दल राजकारण करण्यापेक्षा या घटना कशा घडणारच नाही याच्यासाठी काय कठोर कायद्याची अंमलबजावणी करता येईल, मला असं वाटतं ह्याच्यावर आपण लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे.
आता थोडंसं विधानसभेकडे येऊया. विधानसभेची तयारी, मला वाटतं मी चुकत नसेल तर तुमचं मतदारसंघ हा वरळी येतोय, बरोबर?
अजून तरी सन्मान्य राजसाहेबांनी मला माझं कुठलं तिकीट जाहीर केलेलं नाही आहे, पण मला राजसाहेब वरळीतनं सांगतील तर वरळीतनं लढवायची माझी तयारी आहे.
पण तुमची तयारी वरळीमधून आता वर समजा आपण असं पकडून चालू की तुम्ही वरळीतून उभे राहिलात आणि लढताय, तिकडे नवीनच आता एक ऐकायला मिळतंय की अमोल मिटकरी इकडून उभे राहणार आहेत अजितदादा पवार गटाकडून. तुम्हाला दोन मोठे कॉम्पिटिटर आहेत, एक आदित्य ठाकरे, एक अमोल मिटकरी.
अमोल मिटकरी काय उभा राहत नाही तिकडे,
बोललं जाते समाज माध्यमांवरती, प्रतिक्रिया यायला लागल्यात आता.
तर ठीक आहे, अमोल काय उभा राहत नाही.
आणि आदित्य साहेबांना कसं बघता, आदित्य ठाकरे?
बघा असं आहे, एक महत्त्वाचं तुम्हाला सांगतो लोकांचं, जनतेचं, तुम्ही कितीही मोठ्या परिवारातले असाल, कितीही मोठ्या परिवारातले असाल, तुमची काही राजकीय बॅकग्राऊंड असेल किंवा राजकीय तुम्हाला वारसा असेल जो सन्माननीय बाळासाहेबांचा आहे आदित्य ठाकरेंना, पण जर तुम्ही लोकांची कामं केली नाहीत तर लोकं तुम्हाला धडा शिकवतात. मला वाटतं ह्याच विषयासाठी जर सन्माननीय राजसाहेबांनी मला आदेश दिला तर हेच प्रूव्ह करण्यासाठी मी लढीन.
म्हणजे तुम्ही जर साहेबांनी तुमच्यावरती विश्वास ठेवला आणि वरळी दिली, आदित्य ठाकरेंच्या हातातून वरळी काढून घेण्याचं काम तुम्ही कराल?
मी नाही करणार, जनता करेल.
जनता.
कारण जनतेला हे जनता हे निश्चित सांगतो तुम्हाला, तुम्ही किती मोठ्या परिवाराचे असाल, किती तुम्हाला मोठा राजकीय वारसा असेल, तुम्ही जर जनतेची कामं केली नाही तर जनता तुम्हाला घरी बसवायला पुढे पाठे बघणार नाही. हेच मला असं वाटतं, मी जर चुकत नसेल तर महाराष्ट्राची जनता दाखवून देईल. आणि मला असं वाटतं हेच प्रूव्ह करणं गरजेचं आहे की एक सामान्य कार्यकर्ता जर तो काम करत असेल तर जनता त्याला स्वीकारते. एक भला खूप मोठा राजकीय वारसा असेल पण तुम्ही जनतेची कामं करत नसाल तर जनता तुम्हाला नाकारते. हे मला असं वाटतं या निवडणुकीत सिद्ध करण्या करायची गरज आहे.
मी अमित ठाकरे साहेबांसोबत थोडंसं विचारतो त्यांच्याबद्दल, कारण त्याच्याबद्दल फार कमी बोललं जातं लोकांमध्ये आणि खूप क्युरियासिटी आहे जे यंग जनरेशन आहे. तुम्ही त्यांच्यासोबत नेहमी असता, तुमचं म्हणजे खूप चांगला संबंध देखील आहे तुमचे. अमित ठाकरे साहेबांचा स्वभाव कसा आहे, मित्रत्वाचा?
शांत आहे, मृदू स्वभाव आहे त्यांचा, आणि सर्वात म्हण सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांचे पाय जमिनीवर आहेत. मला वाटतं हल्ली बरेच लोकांचं आपण ज्याला म्हणतो अर्ध्या हळकुंडाने पिवळं होणं, तसा त्यांचा स्वभाव नाही आहे. खोल विचार करणारे आहेत आणि जमिनीवर पाय असणारं व्यक्तिमत्व आहे.
अमित ठाकरे यावेळेला विधानसभेत दिसतील?
याचा निर्णय मला वाटतं राजसाहेबच घेऊ शकतात.
अच्छा साहेब, थोडंसं राजसाहेबांबद्दलच विचारतोय. मला वाटतं की राजसाहेबांवरती खूप जुनी आठवण आहे ती. तुम्ही आता एक्क्याण्णवपासून सोबतच आहात त्यांच्यासोबत, म्हणजे तुम्ही बघत असाल. साहेबांवरती एक गुन्हा दाखल झालेला आणि त्यांना अटक देखील झालेली. त्यावेळेचं साहेबांचं काय होतं, म्हणजे तुम्हाला आठवत असेल त्यावेळेला चांगलं?
नाही नाही, मला नाही वाटत साहेब कुठल्या गुन्ह्याला घाबरत असेल किंवा अटकेला घाबरत असेल.
म्हणजे मला वाटतं कोकणातून ते गोव्याला की कोकणात गेले होते.
त्याच्या आधी त्यांना विक्रोळीच्या, मला असं वाटतं तो ते जे भाषण होतं त्यांचं साहेबांचं अबू आझमींच्यावर की तुम्ही काठ्या वाटलात तर मी तलवारी वाटेन, त्याच्यावर गुन्हा दाखल झाला होता त्यावेळेला अरेस्ट. आणि मला असं वाटतं अहो आमच्या पक्षात सन्मान्य राजसाहेबांवर शंभरच्या वर केसेस आहेत आणि आम्ही काही केसेसना घाबरत नाही.
आत्ता देखील एक लातूरमध्ये अरेस्ट वॉरंट निघालं होतं.
मी तेच तुम्हाला सांगतोय, अस्वलाच्या अंगावर जेवढे केस असतात ना त्यापेक्षा जास्ती केसेस आमच्या महाराष्ट्र सैनिकांच्या आणि सन्मान्य राजसाहेबांच्या अंगावर. आम्ही केसेसला घाबरत नाही. पण ज्या घेतल्यात केसेस त्या काय कोणाचा मर्डर केला किंवा काय केला म्हणून नाही आहेत. ह्या जनतेच्या भल्यासाठी, जनतेच्या हक्कांसाठी, मराठी माणसाच्या रोजगारासाठी, मराठी माणसाच्या हक्कासाठी घेतलेले आम्ही केसेस आहेत. त्यामुळे याच्या त्या केसेस म्हणजे आमचे दागिने आहेत आणि ते आम्ही मिरवतो.
जर समजा विधानसभेमध्ये मनसेला चांगलं यश मिळालं, त्याच्यानंतर सत्ता स्थापनेसाठी पुन्हा एकदा महायुतीसोबत जायचा विचार कराल?
मला वाटतं आता जर आणि तरच्या गोष्टीला अर्थ नाही आहे. त्यावेळेला जी सिच्युएशन असेल त्याप्रमाणे सन्मान्य राजसाहेब योग्य तो महाराष्ट्राच्या हिताचा निर्णय घेतील.
एकनाथ शिंदे आणि अजितदादा हे भाजपपासून वेगळे जाऊन काहीतरी करायचा विचार आहेत, तुमच्याकडे काय अपडेट आहे याची?
नाही, मला नाही माहिती ह्याच्यात. आम्ही सध्या आमच्या पक्षाचे आमदार जास्तीत जास्त कसे निवडून येतील यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत, यासाठी आमचं ग्राउंडवर्क चालू आहे, यासाठी बूथ वाईज बांधणी चालू आहे, आम्ही त्याच्यामध्ये आहोत. बाकी त्यांना काय करायचं आहे मला असं वाटतं हा विषय आमचा नाही आहे आणि तो सन्माननीय राजसाहेबांचा विषय आहे आणि निवडणुका झाल्यानंतर मला असं वाटतं याच्यावर निर्णय घेतील ते.
मनसेबद्दल साहेब एक बोललं जातं की मनसे फक्त मुंबई, पुणे, नाशिक या शहरांमध्ये जास्त ॲक्टिव्ह असतं, बाकीच्या ग्रामीण क्षेत्रामध्ये किंवा शेतकरी ज्या भागात जास्त आहेत अशा क्षेत्रामध्ये फार कमी ॲक्टिव्ह असतं.
नाही, मला असं वाटतं की हा एक गैरसमज आहे. आपण कुठल्याही गावात, तुम्ही मला गाव सांगा, मी तिकडे तुम्हाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा कार्यकर्ता सांगतो, महाराष्ट्र सैनिक सांगतो. त्यामुळे मला असं वाटतं हे काहीच माध्यमांनी पसरवलेलं आहे की मनसेची बांधणी नाही वगैरे. मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो, तुम्ही मला गाव सांगा, तिथला मी महाराष्ट्र सैनिकाचं तुम्हाला नाव देतो.
असं एक लोकांचं कन्सेप्शन झालं असेल की
नाही, मला असं वाटतं की ठीक आहे, म्हणजे मतं कमी जास्त. आता काँग्रेससारखी मोठा पक्ष जो राष्ट्रीय पक्ष आहे <coughs> त्यांना पण मला वाटतं दोन हजार चौदामध्ये अपयश आलं, म्हणून काय तो पक्ष संपला नाही. बॅड पॅच सगळ्यांना असतो, तो आम्हालाही होता, म्हणून काय लगेच पक्ष संपत नसतो. आम्ही नव्या उभारणी येऊ, आम्ही फिनिक्स पक्षासारखे पुन्हा आकाशात भरारी घेऊ आणि मला खात्री आहे दोन हजार चोवीस नंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष हा सत्तेत असेल.
नक्कीच. आणि आत्ता ज्येष्ठच एक तुम्ही जितेंद्र आव्हाड यांची ऑडिओ क्लिप ही व्हायरल केली होती, म्हणजे ही केली होती, पोस्ट केली होती आपल्या ट्विटर हँडलवरून.
हो,
तो विषय काय होता? ती म्हणजे आत्ताची गोष्ट आहे की फार जुनी गोष्ट आहे ती?
ती मला वाटतं दोन एक वर्षापूर्वीची गोष्ट आहे आणि पुजारी म्हणून आहेत त्यांच्या संदर्भात ती झालेली गोष्ट होती. ती मलाही असंच कोणीतरी ती व्हॉट्सॲपवर पाठवली तेव्हा ती बघितली, म्हणून मी ती म्हणजे कसं यांचं बेगडी गोष्टी आहेत, फक्त राजकारणासाठी कसे हे लोकं करतात ह्याच्यासाठी म्हणून मी ती पोस्ट केली.
पण तो विषय काय होता म्हणजे नक्की कोणालाच नाही, कारण ती नंतर बातमी पण नाही लागली जास्त.
नाही, कारण असं आहे की ती जी मुलगी आहे, मला असं वाटतं तिचं नाव गुप्त ठेवणं गरजेचं आहे, जिच्यावर तो अन्याय झाला. जोपर्यंत ती पुढे येत नाही तोपर्यंत तो विषय होणार नाही. पण त्यावेळेला ती पुढे आलेली, त्यावेळेला महाविकास आघाडीचं सरकार होतं आणि त्यावेळेला तो विषय दाबला गेला. मला वाटतं आज जर ती मुलगी पुढे आली तर निश्चितपणे आम्ही मदत करू तिला,
महाराष्ट्र नवनिर्माण सेना पूर्णपणे पाठिंबी पाठीशी राहील.
शंभर टक्के राहील.
जर कोणी बघत असेल त्यांच्या आजूबाजू तर त्यांनी नक्कीच मनसेशी संपर्क करावा.
नक्की सांगावं आणि तो विषय असेल तर संपर्क करावा. आम्ही निश्चितपणे एक भाऊ म्हणून तिच्या पाठीशी उभे राहू.
अमोल मिटकरी आणि तुमचं फार म्हणजे असं वाक्ययुद्ध रंगतं नेहमी. <laughs> अमोल मिटकरींना सल्ला काय द्याल तुम्ही?
मला असं वाटतं की अमोल मिटकरी त्यांच्या पक्षाचं काम करतात, मी माझ्या पक्षाचं काम करतो. पण आपण कोणाबद्दल बोलतोय, काय भाषा वापरली पाहिजे याचा भान निश्चितपणे ठेवला पाहिजे. आज पण आम्हीही बोलतो, आम्ही विरोधात बोलतो, त्यांच्या नेत्यांबद्दल बोलतो, पण आमच्या तोंडातनं शब्द हे तसे निघत नाही. तुम्हाला माणसाची डिग्निटी ठेवूनच बोलावं लागेल. ते जर बोलता येत नसेल आणि आपण बोललेलं चॅनलवाले दाखवतात म्हणून वाटेल ते बोलायचं, मला असं वाटतं हे फार काळ टिकत नाही.
पाठीमागे साहेबांबद्दल देखील काहीतरी असंच बोलले होते ते.
म्हणूनच सांगितलं ना मी, आपण आपली लायकी ओळखली पाहिजे. उद्या मी सन्माननीय पवार साहेब असतील, अजित पवार साहेब यांच्याबद्दल वाटेल त्या भाषेत बोललो तर ते निश्चितपणे राजसाहेबांनाही आवडणार नाही. त्यामुळे तुम्ही प्रवक्ते जरी असाल तरी आपण कोणाबद्दल बोलतोय, त्या माणसाचं कॉन्ट्रीब्युशन सोसायटीतलं, त्याचं वलय, हे याचा भान ठेवून विचारांचे मतभेद असू शकतात का तर शंभर टक्के असू शकतात, पण याचा अर्थ तुमच्या भाषेचा स्तर पडला पाहिजे का तर अजिबात नाही.
ह्याच्यामध्ये आणखी एक नाव
मला असं वाटतं आपण यशवंतराव चव्हाणांनी एक महाराष्ट्राला दिलेलं ते सुसंस्कृत राजकारण आहे, ते आपण सगळ्यांनी, महाराष्ट्र हा पुरोगामी विचारांचं राज्य आहे, सुसंस्कृत राज्य आहे. इथे तुम्ही यू पी आणि बिहारसारखे वागून चालणार नाही तुम्हाला.
ह्याच्यामध्ये आणखी एक नाव ॲड करतो, जितेंद्र आव्हाड.
ते सगळ्यांचंच सांगतो मी तुम्हाला की यांना असं वाटतं काय होतं, आणि दुसरं की असं काहीतरी बोललं की चॅनलवाले खूप चालवतात, त्यामुळे हल्ली सवय लागली आहे. पण आमच्यावर सन्मान्य राजसाहेबांचे संस्कार आहेत, त्यामुळे आम्ही शब्द जरी आमचे तिखट असले, भावना जरी तिखट असली तरी आमच्या शब्दांमध्ये असंस्कृतपणा नसतो, हे आपण कधीही बघून घ्या.
एक रॅपिड फायर करूया आणि त्याच्यानंतर आपण संपूया. पहिला प्रश्न असा आहे की उद्धव ठाकरेंना किंवा बाळासाहेब ठाकरेंना, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंना नावं ठेवणारे किंवा त्यांच्याबद्दल अर्वाच्य भाषेत बोलणाऱ्या सुषमा अंधारे ह्या उद्धव ठाकरे पक्षामध्ये प्रवक्त्या म्हणून आज काम करतात. काय म्हणजे त्यांचं उद्धव साहेबांचं एवढी त्यांच्यावरती अशी वेळ आली की त्यांना शिव्या देणाऱ्या व्यक्तींना प्रवक्ता करायची वेळ आली त्यांच्यावरती.
म्हटलं वेळच वाईट आली आहे त्यांच्यावर. जेव्हापासून त्यांनी दोन हजार एकोणीसमध्ये सगळं बदललेलं आहे तेव्हापासून त्यांच्यावरही वेळ वाईट आली आणि त्यांनी महाराष्ट्रावरही वाईट वेळ आणली.
आणि नेहमी मन लोकांच्या मनामध्ये हा प्रश्न असतो की राजसाहेबांनी उद्धव साहेबांनी एकत्र यावं. येणाऱ्या काळामध्ये वाटतं तुम्हाला हे दोघं एकत्र येतील?
नाही,
कधीच नाही
मला वाटत नाही एकत्र येतील.
यायला पाहिजे असं एक महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते नेते म्हणून तुम्हाला काय वाटतं?
नाही, मला असं वाटतं की टाळी एका हाताने वाजत नाही, दोन हाताने वाजली तर ती टाळी म्हणतो आपण. म्हणजे फक्त सन्मान्य राजसाहेबांनी सगळ्या तडजोडी करायच्या आणि तुम्ही आमचे नगरसेवक चोरायचे, आमची माणसं चोरायची, असं राजकारण करून कसं चालेल?
आता ह्या विधानसभेला जर त्यांनी टाळी दिली तर इकडून टाळी दे.
नाही नाही, कशा वाचे जर तरच्या गोष्टींना काय अर्थच नसतो राजकारणामध्ये. फॅक्ट्सवर असं असं जर जर आत्ता बाईला मिशा असत्या तर या गोष्टीला काही अर्थ नाही ना.
वरळी विधानसभेला जर तुम्हाला तिकीट मिळालं तर वरळी विधानसभेसाठी दोन तीन कुठली कामं तुमच्या डोक्यामध्ये जे वरळीकरांसाठी खास इम्पॉर्टंट आहेत?
सर्वात महत्त्वाचं काम तिथल्या नागरिकांचा राहणीमान सुधारणं. आज ज्या पद्धतीने लोकं राहत आहेत, एस आर एमध्ये असेल किंवा चाळीमध्ये असेल, अतिशय दुरावस्था त्यांची आहे. त्यांचं राहणीमान सुधारणं हे सर्वात पहिलं काम जर मला करायचं असेल तर ते मी ते करेन,
त्यांचं राहणीमान.
राहणीमान सुधारणं त्यांचं.
आदित्य ठाकरे साहेबांनी गेल्या पाच वर्षामध्ये वरळी विधानसभेमध्ये असं कुठलं काम केलं असेल ज्याच्यामुळं त्यांना परत लोक मतं देतील?
मला असं वाटतं हा प्रश्न जनतेला विचारला पाहिजे, कारण मला असं डोळ्यासमोर पटकन आठवत नाही आहे की त्यांनी काय काम केलं आहे ते. मला असं वाटतं काम करणं दूरची गोष्ट, लोकांना भेटले असेल की नाही पण शंका आहे मला.
आणखी एक प्रश्न साहेब की यावेळेला महाराष्ट्र नवनिर्माण सेना दोनशे ते अडीचशे जागांवरती लढते, यापैकी किती जागा तुम्हाला हव्यात? म्हणजे तुम्ही असं पकडून चाललात की आपल्याला एवढ्या जागा पाहिजेतच?
सत्तेत येण्यापुरत्या जागा आम्हाला मिळतील एवढं निश्चित.
ठीक आहे, आमच्यासोबत बोललात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि तुम्हाला विधानसभेसाठी खूप खूप शुभेच्छा, तुमच्या पूर्ण पक्षाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.